नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आला आहे महाराष्ट्र पोलीस भरती 2024. तर 2024मध्ये 13,000 जागांसाठी मित्रांनो पोलीस भरती निघत आहे आणि महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रता फक्त 10वी पास लागते आणि महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. आणि महाराष्ट्र पोलीस संदर्भात मित्रांनो एक अपडेट आला आहे आणि महाराष्ट्र पोलीस भरती मित्रांनो कधीपर्यंत निघणार आहे हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि पोलीस भरती संदर्भात ते अपडेटसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीमध्ये उंची किती लागते, छाती किती लागते, त्याचबरोबर ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय, सिलेक्शन प्रोसेस काय आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nokari Line Marathi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर 13,000 जागांसाठी मित्रांनो राज्यामध्ये पोलीस भरती निघत आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अपडेट, पोलीस भरतीला मुहूर्त लवकरच, 13,000 जागा भरणार, लोकसभा आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा. तर पहा, राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून 9 वर्षात 13,000 पदांची नवीन पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल. तत्पूर्वी लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्या अगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. राज्याची लोकसंख्या वाढली पण पोलीस ठाणे आणि पोलिसांचे मनुष्यबळ तेवढेच असल्याची स्थिती आहे. गेल्या 70 वर्षापूर्वीच्या आकृतीबंधानुसारच मनुष्यबळ आहे. राज्यातील सद्यस्थिती आणि वाढीव पोलिसांचे मनुष्यबळ, पोलीस ठाण्याची गरज ओळखून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जून महिन्यामध्ये राज्याच्या गृह विभागाचा नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. त्यामुळे नवीन किती पोलीस भरती गरज आहे याचा अंदाज घेतला जात आहे. प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाणे आणि मनुष्यबळाचा मागणीचे प्रस्ताव मागून घेतले जात आहे. तर या ठिकाणी बघू शकतो, दरवर्षी 6,000 रिक्त, मार्च अखेर संपणार नवप्रविष्टांचे प्रशिक्षण. राज्याच्या पोलीस दलात 2 लाख कॉन्स्टेबल आहेत. त्यात दरवर्षी 2.5 ते 3% पोलीस सेवानिवृत्त होतात. 1,000पर्यंत पोलिसांची पदोन्नती होते आणि काहीजण स्वेच्छानिवृत्त घेतात, तर काहींचा अपघाती किंवा आजारपणामुळे मृत्यू होतो. अशा कारणामुळे दरवर्षी जवळपास 6,000 पोलिसांची पदे रिक्त होतात, अशी माहिती खास पथके व विशेष प्रशिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. 2 वर्षाची मिळून अंदाजे 13,000 पदे रिक्त असतील. नुकत्याच भरती झालेल्या नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपणार आहे. तत्पूर्वी नवीन पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते. त्याचवेळी वयोमर्यादा उंबरठ्यावरील तरुण तरुणींना भरतीत संधी मिळू शकते, म्हणजे वयोमर्यादामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. तर पहा, पोलीस भरती जे मित्रांनो हे मार्च महिन्यामध्येच ह्या पोलीस भरतीची घोषणा होणार आहे 13,000 जागांसाठी. तर आपापली तयारी चालू ठेवा. जरी तुम्हाला वाटत असेल की बा कधी निघणार आहे, कधी निघणार आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते. तर पहा, जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनीच मित्रांनो नुकता घोषणा केली आहे की 13,000 जागांसाठी आम्ही पोलीस भरती काढणार आहे मार्च महिन्यामध्ये. जे 2024च्या लोकसभेची आचारसंहिता लागायच्या अगोदरच भरतीची घोषणा होऊ शकते अशी त्यांना जे मित्रांनो त्यांनी असं घोषणा केलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी. ठीक आहे, तर महाराष्ट्र पोलीस भरती हे मित्रांनो रेग्युलरली येत असते. 2016मध्ये आली ती, 2018मध्ये आली ती, त्यानंतर 2018 नंतर 19मध्ये आली ती, 19ची भरती 21मध्ये घेण्यात आली होती कोविडच्या पिरियडनुसार. तर 2000 ही जी आता 18,000 जागांसाठी भरती निघाली होती हे मित्रांनो 2021ची भरती होती. ठीक आहे, अजूनही 2022 आणि 2023 या 2 वर्षाची भरती निघायची आहे. ठीक आहे, तर या मार्च महिन्यामध्ये मित्रांनो पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते आणि महाराष्ट्र पोलीस भरती निघण्यास सर्वात मोठं कारण आहे 2024च्या लोकसभेच्या निवडणुका. ठीक आहे, तर ह्या निवडणुकीच्या अगोदरच मित्रांनो ह्या भरतीची घोषणा होणार आहे, कारण की जे देवेंद्र फडणवीस यांनीच मित्रांनो घोषणा केलेली आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रता फक्त 12वी पास लागते आणि महाराष्ट्रातील मुलं मुली फॉर्म भरू शकतात. आणि वयोमर्यादा महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये 18 ते 28 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर फीचा जर विचार केला तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये खुला प्रवर्गासाठी 450 रुपये इतकी फी असते. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी या भरतीमध्ये 350 एवढी फी असते. तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सर्वात अधिक ग्राउंड असते. तर पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये उंची 165 सेंटीमीटर लागते, महिला उमेदवारांसाठी उंची यामध्ये 158 सेंटीमीटर लागते. त्याचबरोबर छाती 79 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर भरले पाहिजे पुरुष उमेदवारांची. ठीक आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये 3 इव्हेंट आहे. तर 3 इव्हेंट पहा, पुरुष उमेदवारांसाठी 3 इव्हेंट आहे आणि महिला उमेदवारांसाठी 3 इव्हेंट आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी पहिला जो इव्हेंट आहे तो आहे 1600 मीटर रनिंग. 1600 मीटर रनिंगला 20 गुण असते. त्याचबरोबर दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे गोळाफेक आणि गोळाफेकला या ठिकाणी मित्रांनो 15 गुण असते. आणि तिसरा जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो 100 मीटर, 100 मीटरला 15 गुण असते. तर असं 50 मार्काचा सर्वात अधिक ग्राउंड असते पुरुष उमेदवारांचं. त्यानंतर महिला उमेदवारांचं जे ग्राउंड आहे तर महिला उमेदवारांसाठी सर्वात आधी 800 मीटर रनिंग असते पहिला इव्हेंट आणि 800 मीटर रनिंगसाठी 20 गुण असते. त्याचबरोबर दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे यामध्ये 100 मीटर, 100 मीटरला 15 गुण आहे. आणि तिसरा जो इव्हेंट आहे महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये तो आहे गोळाफेक. ठीक आहे, गोळाफेकला यामध्ये 15 गुण आहे. गोळाफेक, 100 मीटर आणि 800 मीटर, तर हे 3 इव्हेंट आहे महिला उमेदवारांसाठी महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. ठीक आहे, तर सर्वात आधी यामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे आणि दुसरं जे असणार आहे ते तुमचं असणार आहे लेखी परीक्षा. तर लेखी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तर पहा यामध्ये जनरल नॉलेजचे यामध्ये 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे परीक्षेमध्ये. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणीचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, गणिताचे यामध्ये 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि मराठी व्याकरणचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल 100 मार्काचा पेपर असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नसते महाराष्ट्र पोलीस भरतीच्या पेपरमध्ये. तर अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. तर सर्वात आधी ग्राउंड होणार आहे, दुसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तिसरं पहिलं सर्वात आधी तुमचं ग्राउंड, दुसरं लेखी परीक्षा, तिसरं मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल, अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. आतापासून मित्रांनो आपापली तयारी चालू ठेवा.
प्रॅक्टिससुद्धा चालू ठेवा, त्याचबरोबर अभ्याससुद्धा चालू ठेवा. तर जे मित्रांनो 2023ची भरती झाली म्हणजे 18,000 जागांसाठी भरती झाली ही 2021ची 23ला, तर त्या भरतीमध्ये तुम्ही जिथंसुद्धा कमी पडले असेल, ज्या पण इव्हेंटमध्ये कमी पडले असेल, 1600 मीटरमध्ये म्हणा किंवा पेपरमध्ये कटले असाल, तर जिथं तुम्ही कटले मित्रांनो तिथं जास्त जोर द्या तुम्ही. तर दोन्ही चालू ठेवा, प्रॅक्टिससुद्धा रनिंगसुद्धा चालू ठेवा, त्याचबरोबर अभ्याससुद्धा चालू ठेवा. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल संपूर्ण महत्त्वाची अपडेट. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.